नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या वर्षीची दिवाळी थोडी वेगळी होती, कारण यावर्षी मी गावी न जाऊ शकल्यामुळे माझी भाऊबीज थोडी लेट साजरी झाली. माझा छोटा भाऊ आणि त्याचा मुलगा इथे मुंबईला आले होते आम्हाला सरप्राईज द्यायला. माझा भाऊ शेतकरी असल्यामुळे बाराही महिने बिझी असतो, पण यावर्षी बहिणींसाठी वेळ काढून तो इथे आला होता. मी माझ्या भावाला ओवाळून घेतलं. छान असं ओवाळून घेतल्यानंतर त्याने माझे आशीर्वाद घेतला. असं म्हटलं जातं की बहीण ही आपली दुसरी आई असते, म्हणून तिचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असावा. नंतर माझ्या मुलीने देखील तिच्या मामाला ओवाळून घेतलं. नेहमीप्रमाणे मामा भाचीची मस्ती चालूच होती. नंतर तिने तिच्या लहान भावाला देखील ओवाळून घेतलं. तो देखील पहिल्यांदाच भाऊबीज साजरी करायला इथे गावावरून आला होता. बघा आता इथली भाऊबीज साजरी करून आम्ही सर्व निघालो माझ्या लहान बहिणीकडे आणि ट्रेनमध्ये देखील मामा भाचीची मस्ती चालूच होती. छान अशी मजा मस्ती करत आणि खूप सारे फोटो क्लिक करत आम्ही पोचलो आमच्या लहान बहिणीकडे. बहिणीकडे पोचल्यावरती देखील भाऊबीजेला सुरुवात झाली. आपल्या लहान भावाला देखील तिने ओवाळून घेतलं. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती छान असा आनंद दिसत होता. माझ्या बहिणीच्या मुलीने पण आपल्या लहान भावाला ओवाळून घेतलं. अशा प्रकारे आमची या वर्षीची दिवाळीची भाऊबीज खूप छान अशी साजरी झाली, कारण आमचा भाऊ मुंबईला आम्हाला सरप्राईज द्यायला आला होता.
नंतर आम्ही असं ठरवलं की त्याला बाहेर घेऊन जाऊया आणि नंतर आम्ही स्वामींच्या मठात गेलो. आधी स्वामींच्या मठात गेल्यानंतर आम्ही तिथे छान असे दर्शन घेतले आणि नामस्मरण केले. तिथून आम्ही महालक्ष्मीला गेलो. महालक्ष्मीला पण खूप छान दर्शन घेऊन तिथे खूप छान असे फोटो काढले आणि नंतर आम्ही मज्जा म्हणून मेट्रोमध्ये बसायचं ठरवलं. आम्हाला कुठेही जायचं नव्हतं, पण म्हटलं चला मेट्रो फिरवूया. पहिल्यांदाच आम्ही सर्वांनी मेट्रोचा एक्सपिरियन्स घेतला होता. मस्त सर्वांनी मेट्रोमध्ये व्हिडिओ काढल्यात, फोटोज काढलेत. अशा प्रकारे माझी या वर्षीची दिवाळी खूप छान आणि आनंदात, थोडी लेट पण छान साजरी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला